रोहन मापुस्कर दिग्दर्शित April May नव्याण्णव हा सिनेमा तेवीस मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला. जुन्या काळातील सुखसोयी आणि नवीन काळातील धक्क्याचे एक अप्रतिम वर्णन म्हणजे हा चित्रपट आहे. आजकाल अनेक जण आपले लहानपणीचे फोटोज पोस्ट करून नॉस्टॅल्जिक करण्याचा ट्रेंड वाढलेला आहे. अनेकांना असं वाटतं की आपल्या आयुष्यातील आपले लहानपणीचे दिवस पुन्हा यावे, आयुष्याला एक रिवाइंड बटन असावं आणि पुन्हा त्या काळात जावं. पण ते फक्त वाटण्यापुरतंच राहतं. परंतु रोहन मापुस्कर दिग्दर्शित April May नव्याण्णव हा सिनेमा मात्र आपल्या हाती ते रिवाइंड बटन देतो, आपल्याला त्या काळात घेऊन जातो आणि भरभरून आनंदही देतो. नेमकं ह्या चित्रपटात काय आहे, लहानपणीच्या कोणत्या आठवणींनी आपल्याला हायसे होते, चित्रपटात काय दाखवलं आहे, चित्रपटातील कथानकाबद्दल जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. उन्हाळ्यात एप्रिल मेची सुट्टी म्हणजे अनेकांसाठी सुवर्ण काळ असतो. हा काळ आपल्याला कायम लक्षात राहतो. तेच रोहन मापुस्करांनी या चित्रपटामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चित्रपटाच्या कथेबद्दल सांगायचं झालं तर कृष्णा म्हणजेच आर्यन मेघजी, प्रसाद म्हणजे श्रेयस थोरात आणि सिद्धेश म्हणजेच मंथन कणेकर यांची वार्षिक परीक्षा संपून ते उन्हाळी सुट्टी कशी घालवायची याची स्वप्न रंगवत असतात. प्रसादला त्याचे वडील सुट्टीत मुंबईला इंग्रजी शिकायला पाठवणार असतात, पण त्याला जायचं नसतं. या तिघांच्या शेजारी असणाऱ्यांकडे जाई म्हणजे साजिरी जोशी ही सुट्टीसाठी येते. तिला उत्तम इंग्रजी बोलता येत असतं. मुंबईला जायची इच्छा नसल्याने मी जाईकडून इंग्रजी शिकेन असं वेळ मारून नेण्यासाठी प्रसाद त्याच्या वडिलांना सांगतो. तुम्ही जुईला आपलं गाव दाखवा, त्या निमित्ताने तिच्याकडून तुम्ही इंग्रजी शिकाल असं सांगतात. तिथून मैत्रीच्या त्रिकुटाचं चौकोनात रूपांतर होतं खरं, पण त्यांच्या आपापसातल्या मैत्रीची समीकरणं बदलत जातात का? ते काय धमाल करतात, सरते शेवटी त्यांची मैत्री कोणत्या वळणावर जाते, हे सारं काही अनुभवण्यासाठी हा सिनेमा बघायला हवा. चित्रपटातील कास्टिंगबद्दल डिरेक्टरने कलाकार म्हणजे अप्रतिम घेतलेले आहेत. ते अतिशय योग्य आणि चित्रपट पाहिल्यावर ते आपल्याला समजतं. सगळ्याच कलाकारांनी आपली व्यक्तिरेखा अतिशय सुंदर पद्धतीने साकारली आहे. विशिष्ट काळातील कलाकृती करताना त्यातले संदर्भ अचूकपणे दाखवणे ही जबाबदारी मोठी असते. दिग्दर्शकाने त्याचाही बारकाईने विचार केला आहे. आम्ही मुलींशी बोलत नाही असं तोऱ्यात म्हणणारी मुलं असं बरंच काही नव्वदीत वाढलेल्या नजरेसमोर येईल असे चित्रण सिनेमात करण्यात आले आहे.
आर्यन, मंथन, श्रेयस आणि साजिरीने अप्रतिम काम केले. जिवलग मित्रांमध्ये आणि त्यांनी केलेल्या उन्हाळी सुट्ट्यांच्या प्लॅनिंगमध्ये खोडा घातल्यामुळे कृष्णाची होणारी चिडचिड आर्यनने उत्तम दाखवली आहे. मैत्रीला महत्त्व देणारा पण त्याचवेळी आपल्या सभोवतालच्या माणसांच्या भावना समजून घेणारा प्रसाद श्रेयसने उत्तम साकारलाय. सगळ्यांची बाजू समजून घेणारा, मन जपणारा आणि सांभाळून घेणारा सिद्धेश मंथनमुळे लक्षात राहतो. तर साजिरी हिनं तिचं ते पहिलंच काम असल्याचं कुठेही जाणू दिलं नाही. इतकी सराईतपणे तिने आपलं पात्र साकारलेलं आहे. तिची संवाद फेक तर उत्तम आहेच, शिवाय काही प्रसंगांमध्ये ती फक्त डोळ्यांतून व्यक्त होते हे देखील विशेष उल्लेखनीय आहे. आशुतोष गोवारीकर, रविराज कांडे, सुमंत केळकर, आनंदा कारेकर, माधुरी भारती, शुभांगी भुजबळ, सौमित्र पोटे, गौरी किरण, अक्षता कांबळी, योगेश बाणगळे, सई ब्रह्मो, स्मितल चव्हाण, राजश्री पोद्दार, डॉक्टर पूजा वानखेडे या सर्व कलाकारांचे प्रसंग मोजके असले तरी त्यांनी साकारलेली प्रत्येक व्यक्तिरेखा ही लक्षात राहण्यासारखी आहे. कोकणातल्या श्रीवर्धनच्या निसर्गरम्य परिसरात घेऊन जाणारा हा सिनेमा आहे. संपूर्ण चित्रपटात कोकणातील सीन जास्त आहेत, त्यात त्यांनी घेतलेले ड्रोन शॉट्स अप्रतिम आहेत. साधारणपणे चित्रपटाची कथा पुढे सरकत गेली की प्रेक्षक म्हणून आपण अंदाज बांधत जातो. या सिनेमात सुद्धा आपण असे काही अंदाज बांधतो, मात्र आपले अंदाज चुकतात. ही या सिनेमाची जमेची बाजू आहे. संवाद अतिशय सोपे आणि साधे आहेत, तरीही जगण्याचं मर्म सांगून जातात. रोजच्या जगण्यातली वाक्य असल्यामुळेच त्याच्याशी आपण जोडले जातो. ताकुंबा, मन जाई, समर हॉलिडे या गाण्यांचे संगीत छान आहे. चित्रपटात जे कॉमेडी सीन आहेत ते पण अतिशय सहज आणि साधे आहेत, ज्यामुळे प्रेक्षक खळखळून हसतात. नव्वदीच्या काळातली मुलं हा चित्रपट रिलेट करू शकतात. हसवता हसवता टचकन डोळ्यात पाणी आणणारा हा चित्रपट आहे. हा एप्रिल मे इतका छोटा का, त्याचप्रमाणे ही पडद्यावरची सुट्टी सुद्धा लवकर संपू नये अशी हुरहुर वाटते. बालपणात फेरफटका मारून यायचा असेल, जुन्या आठवणींची उजळणी करायची असेल तर हा सिनेमा नक्कीच तुमच्यासाठी आहे. तुमचा या चित्रपटाबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा.